तर मित्रांनो, आपल्या फेसबुक पेजच्या माध्यमातून मी तुम्हाला जी ज्या लहान लेकरापासून ते मोठ्यापर्यंत जिचं नाव प्रत्येकाच्या होटावर आहे ती म्हणजे थार. आणि थार गाडीबद्दल बऱ्याच जणांच्या मनात शंका कुशंका आणि त्या गाडीबद्दल एक मनामध्ये चिकित्सक वृत्ती आहे की या गाडीमध्ये काय विशेष गोष्ट आहे, किती हिची प्राईज आहे, या सर्व गोष्टी आपण आज जे गाडीमधले तज्ज्ञ आहेत कृष्णकुमार काळेजी यांना आपण विचारणार आहोत. तर प्रथम तुमचं नाव सांगा.
कृष्णकुमार काळे.
बरं, तर ही जी आपल्यापाशी गाडी उभी आहे ही गाडी कोणती आहे?
महिंद्राची Thar four by four.
Thar four by four. बरं, तर आम्हाला सांगा, आज लहानातल्या लहान लेकरापासून ते वयोवृद्धापर्यंत या गाडीचं नाव म्हणजे ओठावरच आहे, थार.
सगळ्याच्या ओठावर असते थार. हां
थार कोणी लहान लेकरं आम्ही त्याच्या तोंडून म्हणलं की ते खार म्हणतात, पण थारबद्दल एक चिकित्सक वरती आहे. काय काय लहान मुलं तर आपल्या आजोबाला वडिलांना ब्लॅकमेल पण करायले की मला थार घे घेऊन द्या.
हां हां
तर आता ही ओरिजिनल थार आहे. तर ही ओरिजिनल थार कितीचं मॉडेल होय आणि काय?
हे जानेवारी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे, फोर बाय फोर.
ब बरं. आणि जे आता था बरं दुसऱ्या गाडीमध्ये आणि थारमध्ये काय फरक असते की हिचं नाव एवढं हे झालं?
नाही, थार म्हणजे ऑफरोडिंग चालणारी किंवा मग शेतात कुठंच वापरणारी किंवा मग दह याच्या दहशतीचं एक वातावरणामध्ये थार वापरणारी, एक हां रफ अँड टफमध्ये वापरते तर ते याच्यात चालतं.
हं. हां. हं. म्हणजे रफ रफ अँड टफ. हां, आणि ते दुसऱ्या गाड्या हातात ते आपण प्रोफेशनली फक्त रोडवर याच्यापरी वापरू शकतो, आहे की नाही?
ही थ्री डोअर थार आहे ती.
बरं, आणि ते कितीचं मॉडेल आहे म्हणले?
हे जानेवारी दोन हजार तेवीसचं आहे.
बरं, तर आम्हाला सांगा थारची शोरूम प्राईस काय आहे?
आज रोजी तिची शोरूम प्राईस एक एकोणीस लाख रुपये.
एकोणीस लाख रुपये. बरं, तर आता ही जी थार आहे तर मित्रांनो बघू शकता, मी तुम्हाला ही थार दाखवत आहे. जे यांच्याकडे हे मॉडेल विक्रीसाठी आलेलं आहे आणि या गाडीची आपल्याला माहिती देत आहे. तर ज्यावेळेस शोरूम पीस गाडी येते त्याच लेवलची गाडी आहे का हिच्यामध्ये काय बदल केला?
काय मॉडिफाईड केलेली आहे. पहिले एक पिवळी हेडलाईट येतात, तिथे एक एल ई डी हेडलाईट टाकलीत, ही एक जाळी टाकलेली आहे.
बरं,
फुल मॉडिफाईड जे कर करायचे होते ते साधं साधंही केलेली आहे.
हां, बरं. म्हणजे जे म शोरूममधून आणल्यानंतरच पण हिच्यात बदल केला आहे की नाही जे पाहिजे ते. बरं, तर हे जे टायर आहे ते बदली वगैरे केले का?
नाही, टायर कंपनीचे आहे.
Tyre company. तर आम्हाला मधून पण खोलून दाखवा आणि गाडीचं. तर बघू शकता मित्रांनो, थार बऱ्याच जणांना थारबद्दल उत्सुकता आहे की थार गाडीबद्दल जाणून घेणं. तर हे जे मधामध्ये आपण काही फीचर्स लावलेले आहेत ते कंपनीचे आहेत का काही?
नाही नाही कारण कंपनी फीचर आहेत पूर्ण त्याचे.
पूर्ण आहे की नाही?
हां,
बरं. आणि ते आम्हाला फोर बाय फोर काय म्हणून लागले त्याबद्दल एक माहिती सांगा.
ते एक गिअर असतो, ते मला छोटा गिअर असते, ते फोर बाय फोरचा असतो. जर आपल्याला ऑफरोडिंगला कुठं वापरायचा तर त्याला फोर बाय फोर त्या फोरकडे वळलं तर तेव्हा फोर होत नाही आणि ते एनी टाईममध्ये ते फोर बाय टूवर चालत असते गाडी.
ते हां. बरं.
ते डबल हाऊसिंग सिंगल हाऊसिंगवर चालत असते, पण ज्यावेळेस त्याची गरज पडते त्यावेळेस त्या गिअरला ओढत असते.
हां. बरं. तर ते प फोर बाय फोरचा जे गिअर आहे म्हणजे त्याचं वैशिष्ट्य काय? आता काही जणांना हे प्रश्नच पडते की बा आता रोडवर चालताना का ते ऑफ ऑफ साईड.
रोडवर चालताना फोर बाय फोर वापरण्यात हे नसते.
हां
जर कुठं समजा आपल्याला गाडी याच्यातून एखाद्या याच्यातून काढायची किंवा डिवायडरवरून पलीकडे काढायची, छोट्या डिवायडरवरून, त्यावेळेस त्या फोर बाय फोर गिअरचा वापर करतात.
हां. बरं. माळावर वगैरे चढताय.
हा, माळावर चढते वेळेस कुठं हे करायला चिखलात तर त्यावेळेस फोर बाय फोरचा वापर करतात.
हां हां. ते एक बरंच जण म्हणजे आपण तोंडून ऐकलेलं आहे थारबद्दल की माळावर पण स्पीडनं चढते आणि
नाही, स्पीडनं न चढायचा विषय किंवा कुठं जर ते हे स्लिप मारायली तर त्यावेळेस चारही टायरवर गाडी पुढं झाकत असते, त्यावेळेस त्या फोर बाय फोर गिअरचा वापर करतात.
हां.
दोन टायर हे समजा फसले किंवा दोन अटकले समोरचे तर त्यावेळेस फोर बाय फोर गिअर ओढला का चारही टायर चालतात.
म्हणजे हां. असं आहे. त्यासाठी थार विशेष म्हणजे महत्त्व आहे की नाही?
हां,
बरं. तर म्हणजे थार आता ही जी गाडी आहे थार ही म्हणजे काय घ्यावं म्हणजे हिच्यामध्ये काय वेगळं आहे की बा म्हणजे चांगलं म्हणजे आता नंतर काय प्रॉब्लेम येणार नाही अशी काही खासियत?
प्रॉब्लेम या गाडीच्या इंजिन सी सी जास्त असल्यामुळे याचा काय जास्त हे होत नाही, याचा सरासरी मेंटेनन्स निघत नाही.
हं.
पण ते थ्री डोअरवाले दोन माणसासाठी किंवा शेतकऱ्याच्यासाठी त्याच्यासाठी गाडी इथं थार आहे.
हां. तर नक्कीच मित्रांनो आपण ही का थार तर पाहतच आहात. बरं. तर आता ही थार तुमच्याकडे विक्रीसाठी आहे.
हा,
बरं. तर कुणाला जर घ्यायची असेल तर या गाडीचं बद्दल माहिती आणि हिचे रेट प्राईस का आहे त्याबद्दल.
ही गाडी आहे दोन हजार तेवीसचा जानेवारीमधला, सेकंड ओनर आहे, फुल इन्शुरन्स आहे.
हं.
गाडी आपण तेरा लाख पंचवीस हजार सांगत आहे, समोर आल्यावर त्याचा मानपान शंभर टक्के केला जाईल,
हं. बरं. बोलणं चालण्यामध्ये कमी जास्त हो.
काही कमी जास्त होईल जाईल.
बरं.
गाडीचं लोन पण करून भेटेल, दहा लाख रुपये लोन करून देऊ त्याच्यावर, काही विषय नाही.
लोन पण आहे की नाही? तर नक्कीच मित्रांनो थारबद्दल तुम्हाला माहिती आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी साठ तेरा अठ्ठ्याऐंशी.
बरं. तर नक्कीच मित्रांनो कुणाला जर थारबद्दल माहिती किंवा थार ही जे तुम्हाला आपण जे आहे ते सर्व गोष्टी समोरासमोर बोलून आपण दाखवत आहोत, तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि नक्की कळवा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.
आपण क्रेटा बघायला पाठवू का?